नाद मुळात स्टोरी पूर्णपणे हार्ड लव्ह स्टोरी आहे आणि सुरुवातीलाच अ, हा सर्व विषय हाताळत असताना अ, आमचे मित्र संतोष दाभोळकर, मी त्यांना एकदा बोलवतो मंचावर.
हम्म. अगदी अगदी.
संतोष दाभोळकर, संतोष.
संतोषजी, एकदा संतोषजींसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे.
ही स्टोरी आम्ही जेव्हा अ, संकल्पना लिहित होतो त्यावेळेस असं वाटलं की बाबा एक नवीन चेहरा, काहीतरी एक सोज्वळ चेहरा आपण घेऊन हा सिनेमा आपण पुढे कंटिन्यू करूया.
बरोबर.
आम्ही दोघांनी ते लिहायला चालू केलं, संतोष संतोष दाभोळकर, आणि पुढं हा प्रवास सुरू झाला.
नाही. हम्म.
अ, ठाण्यामधले आमचे काही मित्र, त्यांच्याबरोबर हा ही संकल्पना आम्ही पोहोचवली सर, आपणही भेटलो सर.
हम्म.
वा
आणि अ, त्यावेळेस मग एक अ, साधा निरागस चेहरा आम्हाला पाहिजे होता.
बरोबर.
आता तुम्ही बघताय सपना माने.
सपना माने.
हा,
एकदा सपनासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे.
वा
खूप गोड दिसतेस तू.
पुढे डायरेक्टर प्रकाशजी पवार सर्वांनी आम्ही मग याच्यावर काम करायला चालू केलं.
बिलकुल. बिलकुल.
तो प्रवास इथे येऊन थांबला.
वा. पण सर, मला एक तुम्हाला विचारायचं आहे. तुम्ही आता म्हणालात की तुम्हाला साधा सरळ निरागस चेहरा हवा होता. तुम्ही नेक्स्ट फिल्मसाठी पण विचार करताय साधा सरळ निरागस चेहरा?
मी नाही नाही आता आता मराठी चित्रपट नाही, वेबसिरीज करणार आहे मी.
सर, माझा चेहरा खूप साध, मी खूप साधी आहे, मी खूप साधा आहे.
त्यातही असू शकतात.
माझ्या घरी मला साधा शिंदेच म्हणतात, उत्कर्ष शिंदे कोणी म्हणत नाही, इतका साधा आहे मी.
अगदी तुम्ही साधे जरी असले ना तरी नेक्स्ट प्रोजेक्टमध्ये आपण तुम्हाला फार भयंकर काम देऊ.
आता आता बरं, मी साधी, मी पण साधी आहे.
घ्या घ्या काम घ्या सर, मग मी इकडे बसणार आहे आता. आता
प्रसाद सरांना जास्त माहिती आहे.
ती साधी नाहीये, ती साधी सुधी नाहीये.
मी खूप साधी आहे, प्रसाद सरांना माहिती आहे.
नक्की नक्की पुढे आपण मिळून काम करूया.
नक्की, आणि त्याच्यासाठीच आले आहे मी आज. प्रकाश सरांनी मला इतका म्हणजे मनापासून बोलवलं, पण आजारी असताना सुद्धा मला खोकला येतोय, पण म्हटलं आपल्याला कदाचित पुढे छोटंसं काम मिळू शकतं, या गोष्टीसाठी म्हटलं जाऊन येऊया, बघून येऊया काय आहे.
नक्की नक्की नक्की.
आणि एक मी सुद्धा पहिल्यांदाच अँकरिंग करते किंवा म्युझिक लॉन्चचं अँकरिंग करते, तर मला उत्कर्षला असं विचारायचं सर, तुमची परमिशन असेल
बरोबर.
हा हो.
तर, म्हणजे आपलं नाद the hard love आहे, तू कधी हार्ड लव्ह केलंयस का?
हा बघ, लव केलं म्हणजे मी हे म्हणेन की
खरं सांग.
नको ग, माझ्या वडिलांनी आणि भावाने गाणी गायले, त्यांच्यापर्यंत जातं ते सगळं.
हा, जाऊ दे, कळू तर दे.
आणि हार्ड लव म्हणण्यापेक्षा मला असं वाटतं की मी लव केलं, खूप चांगलं केलं,
हम्म? पण तिने हार्ड केलं,
तिने हार्ड केलं, हार्ड,
हार्ड केलं
तर ते हार्ड नाही, तसं काहीच नाहीये. पण प्रेम नक्कीच केलं. पण आमच्या घरामध्ये एकच प्रेम सगळेजण करतात, गाण्यावरती, कलेवरती, आणि ते प्रेम मी आत्ता करत आलो, आत्ता पुढेही करत राहील, मरेपर्यंत तेच प्रेम करणार आहे जास्त.
गाणं. अगदीच अगदी. अरे वा, एकदा उत्कर्षसाठी आणि त्याच्या या गाण्यावरच्या प्रेमासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे.
आणि आता मी प्रकाश सरांना इथे इन्व्हाइट करते, प्लीज या, प्लीज या, आपण थोड्याशा गप्पा मारूया.
आहे, त्यांचा आशीर्वाद तो नेहमीच असतो आमच्यावरती, ते नेहमीच आमच्या साथीला राहणार आणि आपण हे पूर्ण करूया.
हो. संजय दादा, तुम्हाला काही बोलायचं नाही? नाही, बोला ना दोन शब्द. मला सांगितलेलं ह्यांच्याकडून निदान दोन शब्द तरी बोलून घ्या. बोला काहीतरी. बरं, तुम्हाला कसं वाटलं? तुम्ही शूटिंगला गेला असाल, एक दोन दिवस बघायला गेला असाल, माईक माईक बघायला गेला असाल, कसं कसं वाटलं तुम्हाला?
छान वाटलंय.
आणि सपना कशी वाटली, किरण कसं वाटलं?
एकदम मस्त.
आणि हा, अरे वा वा वा.
सपनाने पण छान काम केलं आणि किरण तर एकदम उत्तम काम केलंय.
आणि मग त्यांची लव्ह स्टोरी बघून तुम्हाला तुमची लव्ह स्टोरी आठवली का? कुठे आहे, कुठे आहे आई? आई, आईला एवढं घाबरता?
लव्ह स्टोरी बाहेर पडेल. नाही, छान झाला picture.
Thank you so much, thank you so much. तुम्ही इथेच थांबा, आपण प्रकाश सरांना बोलूया. प्रकाश सर प्लीज. या सिनेमाचे नाद the heart लव्हचे डिरेक्टर, दिग्दर्शक प्रकाश सर. बरं सर, आता तुम्हीच सांगा, तुम्हाला या नादने काय नाद लावला?
अ, सर्वप्रथम सर्व पत्रकार बंधू, अ, आलेले सगळे पाहुणे, सगळ्यांना नमस्कार. माझ्या मानाला मान ठेवून आलात प्रसाद सर, या कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल तुमचे आभार आणि तुम्हा दोघांचे आभार. खरं म्हणलं तर आज हे स्टेज जे काही सजलंय आणि हे जे काही इतकं छान दिसतंय ते शिवाली मॅडममुळं आणि जो गोडवा या कार्यक्रमाला आहे तो उत्कर्षमुळं. यानंतर आता मी वळेन नाद या गोष्टीकडे. तर नुकताच माझा बलोच चित्रपट रिलीज झाला होता, मला वाटतं पाच मेला रिलीज झाला होता आणि त्यानंतर एक आठ ते पंधरा दिवसामध्येच काहीतरी फक्त पुढच्या दीपक सर काहीतरी हायवेने ट्रॅव्हल करत होते, त्यांना तिकडे ते होल्डिंग दिसलं फार मोठं आणि त्यानंतर त्यांचा मला कॉल आला की माझा एक चित्रपट आहे तर कराल का. तर त्यांनी मला ते वन लाईन शेअर केली. वन लाईनमध्ये प्रेम होतं, त्यावेळेस टायटल वगैरे असं काही ठरलं नव्हतं आणि प्रेम हा माझा चांगला हातखंडाच आहे, आयुष्यात फक्त तेवढंच केलं आपण. <laughs> तर त्या याच्या आधी मी मिथून नावाचा सिनेमा केला होता, रांजण होता, तर त्याच्यामध्ये एक वेगळ्या लव्ह स्टोरीज हाताळल्या होत्या. तर त्याच्यामुळे मी म्हणलं की हरकत नाही, आपण भेटूयात. भेटलो, भेटल्यानंतर त्यांना विचारलं की आमच्या दिग्दर्शकांचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न पहिला हाच असतो की चित्रपट करायला घेतोय तर याचा शेवट काय असणार आहे. तर मी त्या दिवशी त्यांना विचारलं की मी सिनेमा करेन फक्त एकाच अटीवरती की हा सिनेमा प्रदर्शनापर्यंत पोहोचणार आहेत का. आणि आज पहिल्या टाळ्या त्यांच्यासाठी की आज आपण प्रदर्शनापर्यंत पोहोचलोय आणि हा आपला पहिला विजय.
त्यानंतर मला त्यांनी निर्मात्यांना भेटवलं, संजय पगारांशी भेट झाली, त्यानंतर रुपेश पगार सरांची भेट झाली आणि पुढे सिनेमाचा ट्रॅव्हल सुरू झाला. नंतर कळलं की ह्याच्यामध्ये, कारण कास्टिंग वगैरे बराचसा प्रकार आधी झालाच होता, तर सपना मॅडमना मी भेटलो, नवीन मुलगी होती, तिथे मला प्रश्न पडला. आणि नुकतंच ह्या आय बीचे एक सगळ्यात एक मोठी पॉझिटिव्हिटी आहे की या चित्रपटाची खरी सुरुवात जी झाली ती इथंच आय बी एसमध्ये झाली. पहिलं याचं वाचन झालं ते विनायक पवार सरांकडून, ते इथेच झालं.
वा
त्यानंतर सपना मॅडम भेटायला आल्या त्यावेळी ते इथेच भेटल्या. किरण गायकवाड या चित्रपटाचा हिरो ठरवायचा झाला, मग मी त्याला फोन केला की अरे आपल्याला भेटायचं, असा असा एक मी सिनेमा करतो, तू करशील का?
वा.
मग तो देखील भेटायला आला, तो इथे आय बी एस मध्येच आला. आपल्या सिनेमाचं पोस्टर लॉन्चिंग देखील इथेच झालं होतं आणि आज म्युझिक लॉन्च पण इथेच आहे.
वा
वा वा
म्हणजे आय बी एसचं काय महत्व असेल माहित नाही, पण हा एक सुवर्ण योग म्हणता येईल. तर त्यानुसार सपनाचं तर मी कौतुक करेन की एक योगायोगाचा भाग आहे की मला आतापर्यंत काय माहित का, म्हणजे प्रत्येक चित्रपटाची माझी हिरोईन ही पहिल्यांदाच काम करते.
ओ
वा.
म्हणजे मी रांजण गेला तर त्याच्यामध्ये देखील गौरी कुलकर्णी जी होती ती पहिल्यांदाच काम करत होती. ती आज बऱ्याच सिरियलमधून सगळीकडे, मला वाटतं अबोली नावाची एक सिरियल चालू आहे आता तिची, परत अजून काही दोन तीन सिरियल चालू, ती चांगली पोचली तिकडे. तर त्याच्यानंतर दुसरी ज्यावेळेस मी मूवी करायला घेतली तर त्याच्यामध्ये देखील मी ऑडिशनमधून अमृता धोंगडे तिला निवडली. ती अमृता धोंगडे देखील पुढे जाऊन आपली काय मिसेस मुख्यमंत्री आणि बिग बॉसमध्ये तिनं चांगलं गाजवलं.
बरोबर.
त्याच्यानंतर तिसऱ्यांदा सिनेमा करायला घेतला त्यावेळेस देखील स्मिता गोंदकर मॅडम आल्या, त्याही एक सोलो हिच्यामध्ये सुद्धा तेच लीडला आणि चौथ्यांदा आता करतोय इकडे सपना मॅडम.
सपना.
वा
तर ह्या सगळ्या गोष्टीतून एक दिसतंय की नक्कीच पुढच्या स्टार ते पण असतीलच आणि त्यासाठी त्यांना
वा
अगदीच.
खरंच शुभेच्छा.
वा वा वा,
तुझी मिठी तुझी अत्तराची खान वाटते रे, तुझ्यामुळे तुझ्यामुळे जिंदगी सपान वाटते. पंकज
वा
क्या बात,
पडगण पंकज पडगण सरांचं म्युझिक.
वा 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 वा.
अतिशय सुंदर. आणि अम, आता आपण आपल्या हिरोईनला म्हणजे सपना माने हिला इथे इन्व्हाइट करूयात. हं. हा, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे.
अजून एक गीत का?
बरं सर, अ, तुम्ही काय सांगाल, म्हणजे तुम्हाला कसं वाटलं यासाठी काम करून, नाद या सिनेमासाठी काम करून कसं वाटलं सर?
खूप आनंद वाटला मला.
हां.
आणि एक महत्त्वाचा योगायोग या चित्रपटाच्या निमित्तानं असा घडून आला की अ, विनायक हा माझा कॉलेजपासूनचा मित्र आहे आणि तो स्वतः गीतकार आहे आणि तो त्यानं हा सिनेमा लिहिला.
हं. हम्म.
असं असताना सुद्धा या गाण्याचं टायटल लिहायला मला यात मिळालं, तर हे माझ्यासाठी फार आनंदाची गोष्ट आहे आणि आज ते रिलीज होतं आहे, त्याचा खूप आनंद आहे.
बरोबर. अरे वा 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 वा, किती छान. म्हणजे तुम्हाला आधी असं अ, सरांनी नरेशन दिलेलं की असा असा आपला सिनेमा होणार आहे. अ, अ- अच्छा, आणि मग अ, तुम्ही अ, ते तसं क्रिएट केलं, बरोबर?
हो.
म्हणजे काय थॉट आला असेल तुम्हाला, म्हणजे कसं तुम-, तुमची प्रोसेस कशी असते, एकदा थोडंसं सांगा ना आम्हाला.
काही स्टोरी सगळी ऐकली आणि त्यानंतर एक नाद या शब्दाचं आणि एकूणच त्या सिच्युएशनचं सेलिब्रेशन कसं आपण करू शकतो गाण्यातून, असा एक तो थॉट घेऊन केलेला.
हा. हम्म. करू शकतो. क्या बात आहे. एकदा वैभव सरांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. आता आपण सपनाजींना बोलवूया. सपना माने प्लीज स्टेजवर या. एकदा सुंदर अभिनेत्रीसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. येस. हॅलो, खूप छान दिसतेस तू. बर,
मी तुला हेच बोलणार होते की तू खूप सुंदर दिसतेस.
<laughs> ऐकलंस ना?
हो.
Thank you.
चित्रपट अख्खा एका बाजूला आणि हा एकटा एका बाजूला. म्हणजे नुकताच त्याचा रौंदळ नावाचा एक सिनेमा आला होता, त्यामध्ये जो काही त्यांना विलन साकारला होता, तसंच आम्हाला एका विलनची गरज होती याच्यामध्ये.
हम्म.
आणि मला एक गोष्ट खात्री आहे, प्रसाद सर एवढे मोठे डिरेक्टर आहेत, तर त्यांना ही कल्पना आहे की जोपर्यंत तुमचा विलन स्ट्रॉंग होत नाही तोपर्यंत हिरोला व्हॅल्यू कधीच नसते. तर माझं प्रेम पहिलं तर कशावर असेल ना, तर ते माझं विलनवरती पहिलं प्रेम असतं की माझ्या चित्रपटाचा विलन स्ट्रॉंग झाला पाहिजे. आणि त्यासाठी आम्ही बरंच चाळलं आणि त्या चाळल्यानंतर ज्यावेळेस रौंदळ नुकताच होता आणि ज्या पद्धतीने त्याचं काम होतं ते पाहिल्यानंतर त्याला आम्ही घ्यायचं ठरवलं, त्यानेही ती भूमिका स्वीकारली आणि ज्यावेळेस तो तिथे उतरला आणि आता देखील तो इथे कुठेच दिसत नाहीये, पण ज्यावेळेस त्याची जी काही इमेज पडद्यावरती येईल आणि जो काही तो लोकांसमोर दिसेल त्यावेळेस तुम्हाला सगळ्यांना सांगेन की हा एक सरप्राईज एलिमेंट आहे या सिनेमाचा.
हम्म. वा
नाद जर खरंच कुणी केला असेल ना तर त्यांना नाद केलाय सिनेमामध्ये, ते तुम्हाला चित्रपटात बघायला मिळेल.
वा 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 वा.
Thank you sir. धर्मवीरांना माझा नमस्कार. अ, किरण नाही आज, त्याच्यामुळे मी इथं थाटात उभा राहू शकतो. हां, मिस you. त्याचं काय दिग्दर्शनाचं चाललंय आणि शूटमध्ये किरण आहे, गोड माणूस आहे. अ, आजचा खरं दिवस अ, गीतकारांचा, संगीतकारांचा. पडघम सर नाही आलेत का?
येतात हायवेला.
बरं. अ, तर या सगळ्या आनंद सोहळ्यात सहभागी होण्याचा माणूस आहे मी, पण एका व्हिलनला तुम्ही संधी दिली आणि खरं तर गाणी व्हिलनसाठी यावी. आता का ते सांगतो, परत परत सांगतो, म्हणजे मग पुढच्या सिनेमाला लक्षात राहील.
विनायक सरांना सांगा.
हां, हे बघा कसं आहे, हे सगळ्यांनाच, हे प्रेक्षकांसाठी पण आहे आणि हे दिग्दर्शकांसाठी पण, निर्मात्यांसाठी पण. हिरोकडं गोष्ट असते, सत्तर सीन असतील तर पंचाव पासष्ट हिरोचे. हिरोकडं हिरोईन असते, हिरोकडं क्लायमॅक्स असतो, हिरोकडं गाणे असतात, विलनकडं काय?
ते बहुतेक निळूभाऊंचा रेकॉर्ड तोडणार पुढे जाऊन.
तर विचार व्हावा असं मला वाटतं की ते समान वाटलं जावं सर्व कलाकारांमध्ये त्या गोष्टी.
बघा आता काय
बरोबर आहे.
<laughs>
मला असं वाटतं की तू म्हणालास ते बरोबरच आहे की फिल्ममध्ये हिरोकडे हिरोईन असते आणि त्याच्याकडे बऱ्याचशा सीन्स असतात, पण मला असं वाटतं जेवढं हिरो हिरोईन बरोबर दाखवू शकत नाही पडद्यावरती तेवढं बरंच काही विलन दाखवून जातो आणि माणसांना ते पटतं की आता हिरो विलनच आहे.
हा. हा.
तर तुला ती संधी मिळाली आहे, सुवर्ण संधी, आणि तू त्याचं सोनंच केलं असशील असं मला वाटतंय.
नक्की. बाय हार्ट मी हे सांगू इच्छितो की अगदी निर्मात्यापासून स्पॉट बॉय पर्यंत एकजीव टीम भेटावी ही मनोमन इच्छा असते प्रत्येक वेळेला काम करताना ना, तर तो स्पार्क येतो. आणि प्रकाश सरांनी सुरुवातच जी सांगितली की तो स्पार्क आला ना, मी सुरू होतो, तो मला आला नादमध्ये आणि मी सुरू झालो. मला ते एकदा कळलं ना की हां, यहाँ पर एक मूठ आहे अख्खी, मग मी सुरू होतो धडाक्यात. आणि तेच या सिनेमाच्या बाबतीत झालं. अर्थात अं, गाण्यांमधून ते आज अ, समोर येईल सगळ्यांच्या. तर पाहू, मी जास्त वेळ घेत नाही. धन्यवाद.
येस, आणि thank you so much.